मंडळी, तुम्ही समोरच बघू शकता, आपले संदीपभाई माली आणि कुंदनभाई माली यांचा अर्जुन गुलालाचा मानकरी झालेला आहे.
विलास.
आपण दादांना विचारूया.
विलास आडनाव ग.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज या उसाटणे भव्य दिव्य मैदानामध्ये आपला अर्जुन गुलालाचा मानकरी झालेला आहे. चारी बैला आपली म्हणूनच आज गाडी झालेली, काय सांगाल?
मैत्रीपूर्वक शर्यत झाली, त्याच्या पुढे पण होणार आणि दोन्ही पण खेळाडू चांगले होते आणि दोघे पण माझे लहान भाऊ आहेत. मिलिंद पाटील, आकाश राऊत, चांगले खेळाडू वृत्तीची लोक आहेत. विलास पवार माझा मित्र, यांनी मला प्रेमाने एकदम पूर्ण सीझनमध्ये बैल पळवायला दिलेला आहे, त्याचे पण आभार. आणि सर्व जेवढे छकडा मालक आहेत त्यांना मी एक आवाहन करेन का जशी मिलिंद शेठ पाटील आणि आकाश राऊत जशी त्यांची माझी शर्यत होते तशी प्रत्येकाने प्रेमाने शर्यत करा. आता आम्ही बैलगाडी सोडताना पण दोघे एकत्र होतो आणि शर्यत झाली तरी आम्ही येताना एकत्र आलो. त्यामुळे शर्यतीमध्ये भांडण हा प्रकार कोणी करू नका. चांगल्या प्रकारे खेळ चालला आहे, त्याला गालबोट लावू नका. आणि जे कोणी आपले बैलांचे जे असतात ना समर्थक किंवा कोणचे फॅन असतात त्यांनाही विनंती, बघा आज माझी गाडी जिंकली तरी पण मी पाठीमागे होतो. छकड्यावर उभा राहून वाघ शिंह कपडे करणं योग्य नाही आहे, कारण आज आपण जिंकतो उद्या ते जिंकणार आहेत. त्यामुळे उद्या मी जरी हारणार तर नाही, तरी हारलो तरी पण मी प्रेमाने स्वीकार करीन, कारण हारजीत प्रत्येकाची होते, कारण प्रत्येकाची बैल आहेत आणि शंकराचा नंदी आहे. त्यामुळे सर्वांना विनंती करून पुन्हा सांगतो का शर्तीमध्ये जिंकल्यानंतर कोणी गोंगाट घालून एकामेकाला चिडू नका. आणि आज आपली दुःखद घटना घडलेली आहे. आमचे पडलेगावचे मामा विष्णुशेठ पाटील पडलेगाव हे वारलेले आहेत. जुने त्यांचे छकडेवाल मालक होते ते. थोड्या दिवसामध्ये आम्ही त्यांची एक शोकसभा घेणार आहे. धन्यवाद.